आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयावर हल्ला करण्याची धमकी आलेली आहे. मुंबई वाहतूक पोलिसांना व्हॉट्सअपवर धमकीचा मेसेज आलाय, तर वरळी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सध्या सुरुवात केलेली आहे. पाकिस्तानी नंबरवरून ट्रॅफिक पोलिसांना व्हॉट्सअपवर धमकीचा मेसेज आल्याची माहिती समोर येते. बुधवारी दुपारी मेसेज आल्यानंतर तपास यंत्रणा आता अलर्ट मोडवर गेलेली आहे. मेसेज करणाऱ्या व्यक्तीनं मालिक शहाबाज हुमायून राजा देव असं नाव सांगितलंय. मेसेज करणारी व्यक्ती भारतातील आहे की बाहेरील असा सवाल उपस्थित होतो आणि याचा तपास सध्या सुरू आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री कार्यालयावर हल्ला करण्याची धमकी आली आहे. मुंबई वाहतूक पोलिसांना व्हॉट्सअपवर धमकीचा मेसेज आलेला आहे आणि त्यानंतर पोलीस सतर्क झालेली आहे. वरळी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सध्या सुरुवात केली आहे. पाकिस्तानी नंबरवरून ट्रॅफिक पोलिसांना व्हॉट्सअपवर धमकीचा मेसेज आल्याची माहिती समोर येते. बुधवारी दुपारी मेसेज आल्यानंतर तपास यंत्रणा सतर्क झाली, अलर्ट मोडवर गेली आहे. मेसेज करणाऱ्या व्यक्तीनं मालिक शहाबाज हुमायून राजा देव असं नाव सांगितलंय. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, पोलीस प्रशासन सतर्क झालेला आहे, तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, बुधवारी दुपारी हा मेसेज जो आहे तो मुंबई वाहतूक पोलिसांना व्हॉट्सअपद्वारे प्राप्त झाल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे आणि हा मेसेज प्राप्त झाल्यानंतर पोलीस प्रशासन जे आहे ते ऍक्टिव्ह मोडवर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर वरळी पोलिसांनी या प्रकरणामध्ये आता गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात जी आहे ती केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
जी
पाकिस्तानी नंबरवरून ट्रॅफिक पोलिसांना खरं तर व्हॉट्सअपवर हा धमकीचा मेसेज जो आहे तो आला होता आणि हा मेसेज करणारा व्यक्ती जो आहे त्या व्यक्तीने मालिक शाहबाज हुमायूं राजा देव असं त्याचं नाव जे आहे ते सांगितलेलं आहे.
जी
मात्र आता हा मेसेज करणारा व्यक्ती हा भारतातील आहे की भारतातील बाहेर आहे याचा शोध सध्या पोलीस घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी जी
आणि आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीचे धमकीचे मेसेज जे आहेत ते वारंवार ट्रॅफिक विभाग असेल किंवा मुंबई पोलीस असतील यांना सातत्यानं मिळत असतात. कधी शाळा शाळेत बॉम्ब ठेवल्याची धमकी असते, तर कधी अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयावर हल्ला करण्याची धमकी असेल.
जी
अशा धमक्यांचे जे मेसेज असतील, फोन असतील ते आता वाढताना देखील आपल्याला पाहायला मिळतात. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.